गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आणि चला या मंडळी, आता नाश्ता करून घेतो. भूक खूप लागली आहे, आंघोळ बिंघोळ काही झालेली नाही, पण आज जरा भूक लागली, नाश्ता करून घेतो, नंतर बोलतो तुमच्याशी. नाश्त्याला इथे बघा काय आहे, वांग्याचं भरीत आणि चपाती. आणि काल बघा इथे आपण श्रीखंड बनवलं होतं, आपल्या श्रीखंडाचा व्हिडिओ आहे, तो जाऊन बघा तुम्ही आपल्या चॅनलवर. आणि ते पूर्ण प्रोसेस आहे, संपूर्ण प्रोसेस दाखवले जातात. आणि ते श्रीखंड घेतले आता खायला मस्त आहे की. तर या नाश्ता करूया मंडळी. संध्याकाळचे रात्री संध्याकाळचे नाही, रात्रीचे जवळजवळ साडेआठ हो साडेआठ पावणे नऊ होत आलेत. आणि आता मंडळी जेवत बिवत नाही आम्ही, तर चिकन आणायला गेलेलो. हे बघा थोडंसंच चिकन आणलं, अर्धा किलो. आणि आता काय उद्या पोळ्या बनवणार, उद्या होळी म्हणून चिकनच आणलं. आता बोललो जरा खाली जाऊन आलो, बऱ्याच दिवसांनी खाली राऊंड मारला, यायला लागतं ना असं कधी कधी. <laughs> आकाशात आहे चंद्र, उद्या पौर्णिमा, होळी पौर्णिमा. मग आता काय काय लोक गावी निघाली असतील. पायऱ्या तुटल्यात ना, त्यामुळे भयंकर त्रास होतो. आकाशात बघा चंद्र असं. तर पायऱ्यांचं काम चालू ना, सगळा अंधार आहे. चला जाऊया घरी. खूप दिवसाने संध्याकाळच असं बाहेर पडलोय. तुम्ही मगाशी बघितलं असेल मी चिकन आणलं आणि परत जाऊन परत समीक्षाने जाऊन अर्धा किलो परत आणलं, असं एक किलो चिकन आणलं. हे बघा इथं बनवलं चिकन मस्त. आता लाल लाल मसाला आमचा संपलाय मंडळी, दुकानचा मसाला आता आणतोय आम्ही. इथे चपात्या आहेत सकाळच्या, चला या जेवायला. वांग्याचं भरीत, रोजचीच माणसं आहेत आम्ही.
माणसं रोजचीच आहे, माणसं रोजचीच आहे.
नाही असं नाही बोलायचं.
I am a छपरी.
एसी बसून घे तू आपली.
हे बघा आता जेवण खाऊन बसलोय मंडळी.
मैं लटिया पुटिया जाऊंगा तेरी दूर देखा
ए गप रे गप दक्ष, दक्ष डुईंग मालिश हिअर.
का बरं?
आता मस्त की दोन दिवस सुट्टी आहे मंडळी, सोमवारपर्यंत.
अच्छा हाय पण
पण कुणाच्या
सोमवारी पण काय काम नाही,
जरा उंच वाढव आता,
वरती फुगे नाही फोडायचे बाबा, ती सांगा.
सगळे बसलोय आम्ही इकडे. इकडे कैवल्य पण आहे. कैवल्य हाय कर,
ल्या बाबू दैवाल्या बाबू बाबू
जरा जरा आपलं वाढवलं की जरा मस्त वाटेल अजून छान.
कैवल्य हाय कर.
वा, तुमची केस दाखवा.
हां हां कैवल्य इंग्लिश बोलतोय, बोल बघू इंग्लिशमध्ये.
मला काय म्हणली, मला काय बोलली?
Sit here, sit here. You can stand.
बघा
कैवल्य इकडेच असते आमच्याकडे बारा वाजेपर्यंत.
I get up.
आली की जातच नाही लवकर.
Shut up.
एवढं
तिला सोडायला लागतंय जबरदस्ती.
तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवायची वेळ झाली आहे आणि पुन्हा भेटू उद्या सकाळी.
मैं लुटिया पुटिया जाऊंगा.
उद्या मंडळी आहे होळी, तर कदाचित आपल्या ह्याच्यावर होळीचा व्हिडिओ पण येईल ना.
होली होली है भाई, होली है, बुला न मानो, होली है, होली है भाई, होली है. Bye again.
चला मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनल नवीन असाल तर.
टावल्या.
चला, तोपर्यंत शुभरात्री.
हे विजय.